राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपलं सगळ्यांचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता सुरू होतोय आपला फोन इन कार्यक्रम. आपल्या मित्रपरिवाराच्या काय प्रतिक्रिया आहेत त्या आज आपल्याला फोनद्वारे कळणार आहेत. तर चला, मी आता आपल्या फोनची वाट पाहतोय, बघूया सुरुवातीला कोणचा फोन येतोय तो. Hello hello.
Kedar दादा बोलतोय, बीड जिल्हा.
ओके केदार दादा, बोला, नमस्कार.
नमस्कार. मी लय दिवशी तुमचे व्हिडिओ बघतो ना, आता व्हिडिओ बघितल्यामुळे तुमचा मी नंबर दाबला बरं का.
ओके ओके ओके, चालेल चालेल.
शिरूर तालुका आहे बघा आमचा.
हो, उद्याचा आपला कॉल रेकॉर्डिंग होते आपल्या उद्याच्या व्हिडिओसाठी नाही का?
बर, लय दिवसाची व्हिडिओ बघतोय सर, तुमच्या संग बोलण्याची भरपूर इच्छा होती माझी.
आज ती पुरी झाली.
बर बर बर.
तर बोला, काय इच्छा आहे आपली, काय कसले कसं वाटतं आमचं चॅनल तुम्हाला?
लय भारी व्हिडिओ असते तुमचे, मी रोज तुमचे व्हिडिओ मला फार आवडतात.
हो, न चुकता बघतात आपण.
न चुकता बघतो, रोजच बघतो, वाटच बघतो तुमच्या व्हिडिओची मी.
चला, नवीन वर्षाच्या आपल्याला, आपल्या परिवाराला आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा बरं का.
बर बर, ठीक आहे ठीक आहे, नमस्कार, धन्यवाद.
बरं, अजून कुठल्या प्रकारचे व्हिडिओ बनवाय अशी अपेक्षा आहे तुमची?
काय नाही, तुमच्याच हिशोबाने बनवा, माझी काय अपेक्षा नाही, तुमच्याच हिशोबाने बनवी जा.
आपण एवढा वेळ देऊन आमचे व्हिडिओ पाहतात म्हणजे तुम्ही म्हटलं तसा पण व्हिडिओ आम्हाला बनवणं <laughs> महत्त्वाचं आहे ना.
नमस्कार. लय दिवसाची आवड होईल राव माझी, आता काय सांगू तुम्हाला, भेटावं वाटतंय मला, पण आता इलाज नाही त्याला.
नक्कीच या ना, कधी पण या, आम्ही तयार आहोत भेटायला नाही का.
बर बर बर, ठीक आहे, काय नाही.
चालेल, पण अंतर भरपूर लांब आहे ना हो आपलं <laughs> येणं जाण्याचं.
हा, बीड जिल्हा म्हणजे आमचा शिरूर कासार तालुका आहे बघा.
असं का?
हम्म.
बरं बरं बरं, चालेल चालेल. बघत चला चला, सपोर्ट करा, आशीर्वाद असावा आपल्यांचा नाही का, आपला सगळ्यांचा आपल्याली.
बर बर. हा. बर बर बर, ठेवू का मग?
चालेल चालेल, ओके ओके, धन्यवाद.
हा.
तर दुसरा कॉल येतोय आपल्याला, बघू कोणाचा येतो. हॅलो.
हा दादा बोला.
हां, कुठून बोलता आपण?
मी नगरवरून बोलते, वंदना पवार.
हा, वंदना पवार ताई, बरेच वेळेस आपल्या कम्युनिटी येत होते आम्हाला नाही का.
हम्म. हा, मी आता गावी होते ना, त्याच्यामुळे तुमचे काही व्हिडिओ बघितले नाही ना.
बरं बरं बरं.
त्याच्यामुळे कमेंट नाही, आज पहिलीच कमेंट माझी होती तुम्हाला.
हो हो हो. बरं, कसं वाटतं आहे आमचा व्हिडिओ, कसं वाटतं तुम्हाला?
खूप छान, खूप छान. खूप मस्त.
तर तर असेच म्हणजे असंच आम्हाला साथ देत चला नाही का.
ठीक आहे ना दादा, रोज बघत जाऊ आम्ही आता.
हो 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 हो.
हम्म. चालेल.
चालेल ताई, आपल्याला आवडल्याबद्दल अजून कुठले व्हिडिओ आपल्याला पाहिजे आपण नक्कीच प्रतिक्रिया देत चला आम्हाला नाही का.
चालेल चालेल, आणि फोन केला तर चालेल ना दादा तुम्हाला?
हो, फोन केल्यानंतर चालेल. आणि तसं आहे आपला हा फोन इन कार्यक्रम आता चालू आहे का नाही?
हा हा हा.
हा फोन इन कार्यक्रम चालू आहे, तर मग उद्या आपण व्हिडिओमध्ये दिसणार आहेत नाही का.
हा हा हा.
चालेल चालेल ताई, चालेल.
चालेल चालेल, thank you दादा.
हो, धन्यवाद धन्यवाद.
हा हा, चला.
हॅलो.
हॅलो.
हां, हॅलो, नमस्कार.
नमस्कार दादा, मी मंजुषा जाधव बोलते मुंबईहून.
हां, हो, आपली भेट झाली होती एक दोन वेळेस नाही का?
हो हो.
तुम्ही आमच्या गावाला पण आले होते ना?
हो, पिचड सरांकडे तुमच्याकडे तुमची भेट झाली होती.
ओके ओके.
खूप छान वातावरण आहे तुमच्याकडे आणि तुमचे व्हिडिओ पण चांगले असतात.
बरं. आमच्याकडं वातावरण आवडलं का तुम्हाला?
हो, माझ्या फॅमिलीलाही आवडलं. सगळ्यांना छान आनंद झाला तुम्हाला भेटून पण. अगदी साध्या सोप्या भाषेत तुमचे व्हिडिओ असतात.
हो.
निसर्गरम्य वातावरणात नेहमी वाट बघत असतो आम्ही तुमच्या व्हिडिओची.
तर अजून यापुढं आपल्याला कोणत्या व्हिडिओची अपेक्षा आहे आमच्याकडून?
असेच तुम्हाला जसं वाटेल तुमच्या भाषेमध्ये, तुमच्या गावरान भाषेमध्ये व्यवस्थित सुंदर अशा वातावरणातले नवीन नवीन चांगले चांगले व्हिडिओ बघायचे.
ओके, चालेल.
2026 मध्ये आता खूप छान छान व्हिडिओ काढून अजून तुमचे सबस्क्राईब वाढावे अशी आमची अपेक्षा आहे.
नक्कीच आपल्या कमेंटची नोंद करून आम्ही नक्कीच आपल्यासाठी नवीन नवीन व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करू.
हो, तुमची शेवटी मेहनतही आहे आणि बघायलाही आम्हाला खूप आवडेल.
चालेल. हो, आता वेळ पण जातोय ना, व्हिडिओ बनवायचा म्हटल्यानंतर वेळ पण जातोय ना, नाही का?
हो, ते तर आहे. सगळं आता प्रपंच सांभाळून सगळं तुम्ही करता, एवढं मेहनत घेता.
हो.
तुम्हाला आमचा असा सपोर्ट राहील नेहमी.
Okay okay. आपण
आम्ही तुमच्या व्हिडिओची वाट पाहत राहू.
आपण आपला सगळ्यांचाच आशीर्वाद आहेच म्हणायला, त्याबद्दल मी आपल्या प्रेक्षकांचा, आपल्या मित्रपरिवाराचा पहिल्यापासून मनपूर्वक आभार मानतो चालू आहे नाही का?
हो, नवीन वर्ष तुमच्या कुटुंबाला, परिवाराला सुखासमाधानाचं जावो. आनंदी आनंद राहो.
आपल्या परिवाराला आपल्या परिवाराला पण आमच्याकडून, आमच्या राम आदित्य मराठी ब्लॉग परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
हॅलो.
हॅलो, नमस्कार.
हो, नमस्कार सर, बोला.
हा, नाव सांगायला पाहिजे का?
हो, सांगा ना, आपल्या प्रेक्षकांना पण कळायला पाहिजे का नाही?
हा, दिगंबर लहू वाळकोळी, मुक्काम मुक्काम दुधनोली, तालुका मुरबाड, जिल्हा ठाणे.
<laughs> हो हो, दिगंबर लहू वाळकोळी. ठाणे का?
हा, तुमचे तुमचे व्हिडिओ मी नेहमी सगळे व्हिडिओ बघतो आणि सगळ्यांना लाईक करतो.
चालेल ना, बोला सर, काय बोलता, काय प्रतिक्रिया आपली? हो हो हो.
मला तुमच्याकडचं ग्रामीण जीवन खूप आवडतंय. तसं मी पहिले अनुभवलेले आहे, ते बघितल्यानंतर मला सगळे आठवण होते.
हो हो हो.
ते तुमची चूल, त्याच्यावरचं जेवण, या सगळ्या गोष्टी बघून मला हेवा वाटतो की आपण सुद्धा तिकडे जावं, तिकडे बघावं, तुमच्याबरोबर रानावनात भटकावं असं वाटतंय मला.
हो का?
कधीतरी योग येईल आणि मी तो योग जुळून आणणारच आहे. मला खूप वाटतं एक दिवस येईलच तुमच्याकडे मी त्या भागामध्ये.
हो, नक्कीच सर, नक्कीच नक्कीच.
कारण कारण मला जंगले सरांचा फोन पण, जंगले सर बोलले पण तुम्ही या आमच्याकडं.
हो, बरं बरं.
ते ढवळा जंगले आहेत ना,
हो हो, जंगले सर, हां बरोबर.
त्यांनीच त्यांच्याकडूनच तुमचा नंबर घेतला मी आणि त्यांचं निमंत्रण पण होतं यावर्षी नोव्हेंबरमध्ये सप्ताहाच्या वेळेला 30 तारखेला.
हो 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 हो.
पण माझं काम असल्यामुळे मला येता नाही आलं, पण मी नक्कीच येईल तुमच्याकडे.
नक्कीच नक्कीच.
तुम्हाला सांगून येईल, तुमच्या एक दिवस पाहुणा येईल, सगळा परिसर मला बघायचे.
Okay okay.
हा, चालेल चालेल.
बरं, आता तुम्हाला अजून कुठल्या प्रकारचे व्हिडिओ आहेत लागत असतील ना, तर बुवा कोणत्या प्रकारचे व्हिडिओ बनवायचे, तर नक्कीच तुमच्या कमेंटची सुद्धा आम्ही नोंद घेतली जाईल आमच्याकडून, नाही का?
हां, बोला. हां हां, चालेल. मला हे असं म्हणजे तुम्ही जे आपल्या हे दाखवता, आपल्या समारंभ दाखवता, लग्न समारंभ, नंतर इतर ज्या काय आपल्या प्रथा आहेत नाही का, हा, त्या परंपरा, वाघबारस ती पण तुम्ही दाखवली.
आपल्या परंपरा आहेत त्या, नाही का? हो.
असे अनेक सण. आता तुम्ही आपला आखेतीचा सण असतो त्याच्यावर पण, हा, अक्षय तृतीयेला असतो बघा, त्याच्यावर पण तुम्ही व्हिडिओ बनवा.
अक्षय तृतीया. हो हो.
नंतर आता आपला एक याला असतो, महाबीजेला असतो बघा एक सण,
कुठला?
महाबीज. आता माघ महिन्यामध्ये तिसऱ्या दिवशी तुमच्याकडे करतात की नाही ते देव, पिठाचे देव
हा, करतात ना, करतात करतात.
करतात. त्याच्यावर जरी व्हिडिओ बनवला तरी चालेल, मला आवडेल. आणि सगळ्या प्रकार मला ते तुमचे ते गुरं, तो परिसर अगदी मला भावूक करते की मी तसं अनुभवलेले आणि मला ते बघितल्यानंतर मी पुन्हा पुन्हा ते बघतो असं सारखे.
नक्कीच नक्कीच.
त्यामुळे मग मला तुमचे व्हिडिओ सारखे मला येतात असं.
नक्कीच आपला आशीर्वाद असावा. आम्ही आणखीनच आपल्यासाठी चांगलं चांगला व्हिडिओ बनायचा प्रयत्न करू, नाही का?
हां हां. बरं बरं, चालेल.
चालेल सर, आता दुसरा फोन येतोय आता.
खूप तुमचं खूप तुम हां, चालेल, ठेवा ठेवा ठेवा. तुम्हाला शुभेच्छा.
ओके, चालेल. ओके ओके, चालेल. धन्यवाद धन्यवाद.
Okay, bye.
हॅलो.
मारुती भाऊ बोल रहा
हो, बोला ना, बोला सर, बोला.
ते मी नाशिक जिल्ह्यातून बोलून राहिलो.
ओके ओके, बोला.
तुम्ही एकदा ते व्हिडिओ मध्ये नाही का ते महाराज दाखवले होते.
कुठले कोण महाराज?
ते जडीबुटी नाही का काढ ते तुमच्या गावा शेजार.
हो हो हो
अहो ते पांढरी काठी मागितली त्यांना, 6 महिने झाले, ते काय देत नाही.
हो, मी त्यांना कॉल करून सांगतो.
त्यांचा लागत नाही ना तिथं.
हा, तिथं थोडे नेटवर्क कमी राहते ना.
हा हा.
चालेल, मग तिथं नेटवर्क मध्ये आले का मी कॉल करून सांगतो त्यांना. ते मग आमच्या गावापासून मग भरपूर लांब राहतात ना.
मग तुम्ही नाही का व्हिडिओ मध्ये घेतलं होतं त्यांना.
हो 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 हो.
हम्म.
चालेल चालेल, मी कॉल करून सांगतो त्यांना.
चालेल चालेल.
चालेल चालेल, धन्यवाद. हा. हॅलो.
राम राम मारुती भाऊ.
हो, राम राम, बोला ना.
मला तुमचा व्हिडिओ बघत होतो, त्यावर तुमचा नंबर आला.
हो, आता फोन इन कार्यक्रम चालू आहे आपला, बोला ना. तुमचं नाव सांगा ना पूर्ण.
हा, त्या अनिल नारायण तुपे, पुणे.
अनिल नारायण तुपे सर, पुणे, नाही का?
हो, पुणे.
बरं बरं, कसं वाटतं आमचं चॅनल तुम्हाला?
तुमचं चॅनल एकदम भारी आहे तुमचं. म्हणजे मी थोडं जरा नाही का तुमचं पण थोडं जरा मी अनुभव बघतोय आणि थोडक्यात तुम्ही पण युट्यूब चॅनल सुरू केलाय माझा.
हं, हं, हं. हो
तर तुमचा पण मी आता 2-3 वर्ष झाले तुमचा व्हिडिओ बघतोय मी. स्टार्टिंग पासून तुम्ही जर सुरुवात केली ना, तुमचा स्ट्रगल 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 काय म्हणते ते, तुमचा संघर्ष,
हो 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 हो
तुमचं परत व्हिडिओ हे खूप छान असतात. म्हणजे मला भारी वाटतं. मी तुम्हाला कधी लाईक पण करतो, कधी कमेंट पण करतो.
हो हो, येत आहे तुम्ही आपली.
तर तुमचे छान असतात व्हिडिओ. काय हा म्हणजे टेन्शन नाही व्हिडिओ बघण्यात, म्हणजे फॅमिली व्हिडिओ असतात. आणि थोडं तुमचं जरा मार्गदर्शन, थोडं मार्गदर्शन जरा भेटलं तर आम्हाला पण थोडं चांगलं होईल.
आपल्याला कुठली मदत हवी आमच्याकडून?
थोडं आमचं चॅनल थोडं जरा आता सुरू केले मी, एक 20-25 दिवस झाले चॅनल सुरू केलं मी.
हो.
हां, तर मग तुमचं काय आम्हाला मार्गदर्शन जरा होईल का?
हो, नक्कीच होईल मार्गदर्शन, होईल होईल.
तर मग त्यासाठी आपण म्हणजे काय तुम्ही मेटअप वगैरे काय ठेवतो का? काहीतरी म्हणलं होतं काय कुठला कार्यक्रम ठेवतो म्हणून, असं काय आहे का तुमचं काय?
नाही, तुम्ही मला आता हा आपला फोन इन कार्यक्रम चालू आहे ना, दुसरे पण मित्रांचे फोन येतात का नाही, मग त्यावेळेस तुम्हाला आता नंबर दिला आहे ना, मग तुम्ही स्पेशलिस्ट त्या टायमाला फोन करा, मग त्या टायमाला आपण वेळ काढून बोलू नाही का.
हां. हां, बरं ठीक आहे. आता म्हणजे नेमका आता हा कार्यक्रम म्हणजे कशाचा आहे नेमका?
फोन इन कार्यक्रम म्हणजे असं आहे आमचा का आता आपण जे व्हिडिओ टाकतोय आपल्या म्हणजे आपले जे प्रेक्षक मित्र परिवार आहे आपले व्हिडिओ पाहतात, तर त्यांच्या प्रतिक्रिया काय आहे, तुम्हाला कार्यक्रम कसा वाटतोय किंवा तुम्हाला अजून कुठल्या प्रकारच्या व्हिडिओंची अपेक्षा आहे नाही का.
हां. अच्छा. हा, बरं ठीक आहे, काय हरकत नाही भाऊ. मी काय म्हणतोय, हा नंबर तुमचा मी सेव्ह करतो
हो. ओके ओके, चालेल.
आणि फोन उचलताना नक्की पण.
हो, अहो फोन उचलतो मी, फोन नंबर दिलाच नसताना उचलला नसता.
हा, बरं ठीक आहे. नाही नाही, काय माहिती का, आता तुम्ही परत नाही का असं नको व्हायला की आता मी तुमचा फोन नंबर सेव्ह करून ठेवला, फोन बंद आता. फक्त बाकी काय नाही, मार्गदर्शन फक्त गरज आहे, बाकी बाकी काय नाही. आपलं चॅनल सुरूच आहे, असं काय नाही.
हो, अजून 15 मिनिटांनी फोन करा.
तुमचे व्हिडिओ बघतोय, तुमचे व्हिडिओ बघतोय, बाकीचे आहे दोघं तिघं अजून त्यांचे व्हिडिओ बघतोय, त्यांचा अनुभव घेऊन मी चॅनल सुरू केला, बाकी काय नाही.
ओके ओके सर. बरं, अजून 15 मिनिटांनी फोन करा. आता अजून एक मित्राचा फोन येतोय कोणता तरी नाही का.
बरं ठीक आहे, ठीक आहे, चला काय हरकत नाही.
चालेल, ओके ओके, चालेल.
घ्या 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 कॉल घ्या.
हा चालेल.
ओके, धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार, बोला.
हां बोला सर, काय बोला ना, कुठून बोलताय आपण?
मी जळगाव खानदेश.
जळगाव खानदेश.
हां हां.
ओके सर, बोला, काय प्रतिक्रिया आपली?
काय नाही, छान असतात आपले व्हिडिओ, मस्त असतात, बघण्यासाठी चांगले असतात.
आपण नेहमी बघता?
हो, नेहमी नेहमी.
धन्यवाद सर बरं का, आपण वेळ काढून आमचे व्हिडिओ पाहतात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद बरं का.
धन्यवाद धन्यवाद. काय नाही हो, तुम्ही छान व्हिडिओ बनवता म्हणून बघावं लागतं ना.
हां हां, नाही आता तुम्हाला आवडले तर मग तेच आम्हाला, तुम्ही म्हणले ना आम्हाला आवडतात, तर आम्हाला पण आणखीन थोडीशी ऊर्जा मिळते ना का, आणखीन अजून अजून भारी बनवायचा प्रयत्न आम्ही करतो नाही का.
बरोबर. हो, बरोबर बरोबर.
पण जेवढं आम्हाला येतं ना बनवता तेवढं प्रयत्न करतो आहे ना, अजून नवीन नवीन एडिटिंग शिकण्याचा आम्ही नक्कीच प्रयत्न करू.
हो, बरोबर बरोबर. छान असतात ग्रामीण भागाचे तुमचे रोजचे डेली रुटीनचे व्हिडिओ बी बनवतात, ते पण चांगले असतात.
हो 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 हो.
हम्म. काही जंगलातले बी काही भटकंती त्याच्यावरती व्हिडिओ बनवतात.
आणि आता कसं झालं आहे, आता वातावरण म्हणजे उन्हाळ्याचं वातावरण आहे ना, एवढं काही खास वातावरण नाही राहिलं नाही का आता.
हो, बरोबर बरोबर.
बाकी काय व्यवस्थित. चला, नवीन वर्षाच्या आपल्याला पण खूप खूप शुभेच्छा बरं का सर.
हा, तुम्हाला पण शुभेच्छा.
ओके ओके, धन्यवाद सर. तर दुसरा कॉल येतोय आपल्याला, बघू कोणाचा येतो. हॅलो.
हॅलो.
राम राम.
जय आदिवासी. बरं आहे मारुती दादा?
जय आदिवासी जय. हा, बरं आहे बरं आहे. काय काय चालू आहे मग?
काय नाही काय नाही, मजेत आहे बा.
हा, आपल्या प्रेक्षकांपर्यंत आपलं नाव, गाव, पत्ता तर कळवा ना.
हा, मी आपला नाव पांडुरंग माधव बांगरे, मुदखेल.
तर
आपल्या आपल्या चॅनलवर आदिवासी संस्कृती, निसर्गातील डोंगर दऱ्यातील झाडा वेली, त्याच्यानंतर हा
लग्न. लग्न.
हा तेच तर आदिवासी संस्कृती, वेशभूषा असेल, गाणी असतील, डोंगर दऱ्यातील आदिवासींचे देव असतील,
हां हां हां. हं, हं, हं. हां हां हां.
तर अशी सगळी आदिवासी संस्कृती जोपासण्याचं काम आपल्या डांगणउल्या युट्यूब चॅनलवर चालू आहे.
तर
तर मारुती दादा जंगले यांचं पण राम आदित्य मराठी आणि आम्ही अजूनही आपले प्रेक्षक आहेतच, पण मग आम्ही मारुती दादांना आम्ही कायम आमचा फोनवर म्हणजे बोलणं चालू आहे.
हां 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 हां. हा, होतोय.
त्याच्यानंतर काही दिवसांना का होईना घरी जाणं येणं चालू आहे आमचा.
बरं बरं बरं, चालेल.
तर आमचे सहकारी जालू दादा गबाले यांचा गावाकडचा
विलोप.
हा चॅनल आहे आणि मार्गदर्शक आहे आमचे तेच आहेत.
हो, आपल्या गुरुच आहे जवळजवळ नाही का ते.
हा, गुरुच आहेत. आणि तो हे कोण तुमचा ते?
आपले अमोल तळपे.
हा, अमोल तळपे दादा यांचं पण खूप मार्गदर्शक, आमच्या दोघांसाठी खूप मार्गदर्शक आहे.
तर तुमचा आवाज आहे, तुमचा आवाज आहे ना ब्रेक, आवाज ब्रेक, आवाज ब्रेक होतोय तुमचा.
तळपे दादा आणि जंगले दादा. हा
मला वाटतं नेटवर्क कमी आहे तुम्हाला ना.
हा, कातळपूरला.
तर चला, मी आपल्या प्रेक्षकांपर्यंत आपल्या सगळ्या मनोगत पोच करतो मी. हां,
बर बर, चालेल चालेल, धन्यवाद.
चालेल, धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद.
ठेवा मग.
हा.
तर मित्रांनो, आता जो कॉल होता पांडुरंग भांगरे मुतखेल या दादांचा, पण थोडा आवाज ब्रेक होत होता त्यांचा, त्याच्यामुळं आवाज काय एवढा आपल्याला म्हणजे गुतत गुतत चालू होता, तो आवाज काय एवढा खास नसेल आला आपल्याला. पण असं ते पांडू दादा आहेत ना, त्यांचा पण डांगणुल्या चॅनल आहे, त्याच्यावरती त्यांनी आता सांगितलं आदिवासी संस्कृती जे आपल्या रान इकडे गावाकडले लग्न कशी ही पद्धत त्यांच्याकडं ते हिडो त्यांचे डांगणुल्या हा चॅनल तुम्ही नक्कीच पहा. तर त्यांची प्रतिक्रिया आपल्याला आली, ते आमचे कोण कोण सहकारी कोण कोण गुरु त्यांनी सगळं सांगितलं. तर अशा पद्धतीनं त्यांचा हा आहे मित्रांनो चॅनल. तर त्यांचा आवाज ब्रेक होत होता, त्याच्यामुळे मग त्यांना मी कॉल ठेवायला सांगितलं. तसं आमचा नेहमीच फोन होतो आहे. तर असो मित्रांनो, आज आपण म्हणजे एक थोडक्यामध्ये हा फोन इन कार्यक्रम उरकायचा प्रयत्न करणार आहे ती, कारण आता वेळ भरपूर झाले. एक 4-5 फोन आपल्याला आले. पण काय झाला, आपण जे आपण व्हिडिओ टाकला तो पण थोडा उशिरा आपल्या मित्रांजवळ पोहोचला असेल, तर पण काही नाराज होऊ नका. काही मित्रांना नसेल फोन करता आला, कारण बराच उशिरानं व्हिडिओ पोहोचला आणि त्याला वेळ पण नसेल भेटली. तर मित्रांनो नाराज व्हायचं काम नाही करायचं. आपण असाच कार्यक्रम पुन्हा एकदा घेणार आहेत, पण त्या आधी एक दिवस मी आधीच तो व्हिडिओ सोडेल किंवा 4-5 तास आधीच तो व्हिडिओ सोडेल. तर आज हा एक छोटासा कार्यक्रम फक्त एक प्रयत्न केला, आपल्या प्रतिक्रिया कशा आहेत काय, आपण 4-5 म्हणजे फोन उचलले, पण त्यानंतर आता समजा आता पुन्हा वेळ झाले तर कोणाला जर फोन करायचा असेल तर पुन्हा नक्कीच आपला कार्यक्रम कधी घ्यायचा, पुन्हा कॉल रेकॉर्डिंग कधी करायची आपण सांगा. पुन्हा आपल्यासाठी तो कार्यक्रम जे फोन नसेल करता आला ते नाराज व्हायचा नाही मित्रांनो. मी आपल्यासाठी नक्कीच मित्रांनो पुन्हा एकदा तो कार्यक्रम घेणार आहे आणि आधीच 5-6 तास किंवा एक दिवस आधीच व्हिडिओ मी टाकण्याचा प्रयत्न करणार आहे. तर असं मित्रांनो, हा एक छोटासा व्हिडिओ फोन इन कार्यक्रमाचा मी आपल्यासाठी बनवला. कसा वाटला मित्रांनो व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि आपण चॅनलवर नवीन असेल ना तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला, लाईक करा, हाईप पण करा आणि सगळ्यांनी या नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.